नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकांना भेट, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन दर 5 वर्षांनी 5% वाढेल. 65 वर्षापासून अतिरिक्त पेन्शन लाभ मिळेल अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, देशातील 65 लाख पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. निवृत्तीवेतनधारक गरिबीत राहतात, कारण त्यांची पेन्शन खूप कमी असते. अशा स्थितीत त्यांना आपला उदरनिर्वाह करणे शक्य होत नाही आणि हे लक्षात घेता वयाच्या 65व्या वर्षापासून अतिरिक्त निवृत्तीवेतनाचा लाभ देण्याची शिफारस संसदीय समितीने केली होती. सध्याच्या नियमानुसार 80 वर्ष पूर्ण केल्यानंतर तुमच्या पेन्शनमध्ये 20% वाढ केली जाते, परंतु अशा वाढीचा कोणताही फायदा नाही, कारण खूप कमी पेन्शनधारक त्या वयापर्यंत जगू शकतात. अतिरिक्त पेन्शनबाबत संसदीय समितीने 2 प्रस्ताव दिले. पेन्शनधारकांच्या अडचणी लक्षात घेऊन संसदीय समितीने अतिरिक्त पेन्शनबाबत 2 प्रस्ताव केंद्र सरकारला दिले होते. पहिला प्रस्ताव होता की पेन्शनमध्ये दरवर्षी 1% वाढ करावी. दरवर्षी 1% वाढवू नका, तर ते दर 5 वर्षांनी 5% वाढवले पाहिजे. पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करावी. संसदीय समितीने असे निरीक्षण नोंदविले की अनेक निवृत्तीधारक आपले जीवन कष्टात घालवतात, त्यामुळे पेन्शन वाढवायला हवी, कारण देशाच्या आर्थिक स्थितीनुसार पेन्शन खूपच कमी आहे. अशा प्रकारे अतिरिक्त पेन्शनद्वारे पेन्शनमध्ये वाढ होईल. मित्रांनो, संसदीय समितीने 65 वर्षापासून निवृत्तीवेतनधारकांच्या पेन्शनमध्ये 5% वाढ करण्याची सूचना केली होती. वयाची 70 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 10% वाढ झाली पाहिजे. 75व्या वर्षी 15% वाढ झाली पाहिजे. अशा प्रकारे पेन्शनमध्ये दर 5 वर्षांनी 5% वाढ केली पाहिजे. जर ते शक्य नसेल तर दरवर्षी 1% वाढवले पाहिजे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.